वारी म्हणजे चाल नाही रे, ती चाललेली भक्ती आहे. वारी म्हणजे पायाच्या ठशात विठोबा शोधणं. वारी म्हणजे ओठांवर रामकृष्ण हरीचं नाम आणि मनात अढळ श्रद्धा. दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्तानं संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीहून आणि संत तुकारामांची पालखी देहूहून निघते पंढरपूरच्या वाटेवर. हा प्रवास फक्त पंढरपूरचा नसतो, हा प्रवास असतो मनाच्या गाभाऱ्यात जाण्याचा. टाळ मृदंगाचा ताल, डोळ्यात पाणी, हातात झेंडा आणि पावलोपावली विठोबाचं नामस्मरण. वारीत जाती धर्माचं बंधन नसतं, सर्वजण एकसारखे, फक्त वारकरी. कोणी वडीलधारी, कोणी लहानसा बालगोपाळ, कोणी पायात चप्पल नाही, कोणी पाठीवर भागवत घेऊन चाललेला. वारीत मी नसतो, फक्त आपण असतो. हे एकत्व, हे समाधान, हेच तर वारकऱ्यांचं खऱ्या अर्थानं वैभव आहे. पंढरपूर, विठोबाचं मंदिर, तो काळा संगमरवरी चेहरा, डोळे मिटून माऊली म्हणताच जणू सर्व आयुष्याची भरपाई मिळते. वारी म्हणजे चाललेली भक्ती. वारी म्हणजे आपण विठोबाच्या ओंजळीत स्वतःला अर्पण करणं.
जय जय राम कृष्ण हरी. जय हरी विठ्ठल माऊली.